नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करूया कार्बोहायड्रेट हायड्रेटने भरलेली चण्याची भाजी. त्यासाठी मी येथे चणे शिजवून घेतले आहेत. त्याआधी रात्रभर भिजवून घेतले होते, नंतर शिजवून घेतले आहेत. आता इथे मी मोठ्या आकाराचे दोन कांदे उभे कापून घेतले आहेत. त्यात आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. त्यामध्येच आपल्याला टोमॅटोही भाजून घ्यायचा आहे. आता लसूण पण त्याच्यातच टाकून घ्यायचा आहे. आता आपले सग सर्व जिन्नस भाजून झाला आहे. आता आपल्याला हे मिक्सरमधून काढून घ्यायचं आहे. आता त्याच मिक्सरच्या भांड्यात मी आल एक तुकडा आल्याचा टाकत आहे, थोडीशी कोथिंबीर. आता इथे मी तेल गरम करायला ठेवलं आहे. आता यामध्ये थोडंसं जिरं टाकून घेऊया. आपल्याला छोल्यापेक्षा ही भाजी छान लागेल. आता आपल्याला बारीक केलेला सर्व मसाला यामध्ये टाकून घ्यायचा आहे. कांदा लसूण मसाला पण टाकून घ्यायचा आहे. हा आमचा कोल्हापुरी लाल तिखट आहे. आता थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता आपल्याला मसाल्याला चांगलं तेल सुटलं आहे. त्यानंतर आपल्याला गरम मसाला टाकून घ्यायचा आहे. हे बघा, गरम मसाला गरम मसालाही आपला चांगला परतून झाला आहे. आता ह्यामध्ये चणे टाकून घ्यायचे आहेत. आपल्या मुलांना ही भाजी खूप आवडेल, अशा प्रकारे करून बघा. हे बघा, आपली भाजी तयार झाली आहे. असेच माझे व्हिडिओ बघ पाहण्यासाठी माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ ऐक आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. ही बघा आपली चण्याची भाजी तयार. हे आपल्या मुलांच्या डब्यांसाठी एकदम चविष्ट आणि पौष्टिक अशी भाजी.